आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी ही पहिली ग्रामीण भागातील परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेचं प्रास्ताविक करताना आमचे मित्र महादेव गवळी यांनी आपली एक सूत्रबद्ध अशी भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं की ही पृथ्वी ही आपली नाही आहे, आपल्या पूर्वजांचीही नव्हती आणि आपल्या पुढच्या वारसांची पण नाही. आपण फक्त मध्यस्थ आहोत. म्हणजे जशी ग्रामीण भागामध्ये शेती असते आणि ती शेती पिढीच्या हातात, तुम्ही त्या शेतीचे मालक नसता. तुमच्या वाडवडिलांपासून आजोबांपासून चालत आलेली शेती ही आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला द्यायची असते, आपल्या नातवाला द्यायची असते, आपल्या मुलांना द्यायची. आपण त्याचे फक्त मध्यस्थ असतो. अलीकडच्या काळामध्ये माणसाला असं वाटायला लागलं की हे सारं आपल्याच मालकीचं आहे खरं म्हणजे, आणि त्यामुळं वाटेल तसा त्याचा त्याने विध्वंस चालवलेला आहे. त्यासोबतच ते असं म्हणाले की हे जे पर्यावरण आहे, निसर्ग आहे, त्या निसर्गाला, या पर्यावरणाला कोणत्या भिंती नाहीयेत, त्याला राष्ट्राच्या भिंती नाहीयेत. कुदरत ने तो बख्शी थी हमें एक ही धरती, हमने कहीं भारत बनाया कहीं ईरान बनाया. त्यामुळे जगाच्या एका टोकामध्ये घडणाऱ्या घटनेचा परिणाम संपूर्ण जगभरामध्ये होत असतो आणि अशा पार्श्वभूमीवरती ही परिषद आपण या ठिकाणी आयोजित. या परिषदेमध्ये कोण सहभागी होणार आहे, तर त्यांनी सांगितलं की आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रत्यक्ष पर्यावरणाच्या अनुषंगानं काम करणारे जे लोक आहेत, केवळ बोलघेवडे नाहीयेत, तर ते गाडून घेऊन काम करतायत. आपापल्या परीनं आपापल्या मगदुराप्रमाणे हे पर्यावरणाचा विनाश रोखण्यासाठी ते प्रयत्न करतायत. असे हे लोक इथं जमा झालेले आहेत. त्यांच्याच भाषेत म्हणले गर्दी कमी असेल पण ही दर्दी आहेत आणि हे प्रत्यक्ष फील्डवर काम करणारे लोक आहेत. मग अशा या परिषदेसाठी कुणाला बोलवावं असा प्रश्न जेव्हा त्या समितीसमोर आला तेव्हा त्या समितीनं असा जाणीवपूर्वक विचार केला की अशा लोकांना बोलवावं की जे प्रत्यक्षात पर्यावरणाच्या अनुषंगानं काम करतायत. कोण लोक आहेत हे? आपल्या लक्षात आलं की आपल्यापासून जवळ असणारं जुन्नर, आपल्याला शिवनेरी, जुन्नर हा सगळा परिसर माहिती, पण या जुन्नरमध्ये रमेश खरमाळे नावाचे गृहस्थ आहेत आणि हे पर्यावरणाच्या अनुषंगानं काम करतायत. हे माजी सैनिक, सैन्यामध्ये देशरक्षणाचं त्यांनी काम केलं. रिटायर झाल्यानंतर रिटायरमेंटच्या वेळेस माणसं असं सांगतात की बाबा रे, आता रिटायर झाला, तुझी जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण कर, लेकरा बाळांना घेऊन फिर, अमुक कर तमुक कर. हे सगळं रिटायरमेंटच्या वेळेस लोक सांगतात आणि उर्वरित लोक तशा स्वरूपाचं आयुष्य व्यतीत करताना दिसतात. पण ह्या माजी सैनिकांना असं ठरवलं आणि त्याच्या कुटुंबियांनी ठरवलं की रिटायरमेंट नंतर आपण रूढ अर्थानं आपलं आयुष्य व्यतीत करू नये, तर ह्या पर्यावरणाच्या अनुषंगानं आपल्याला काय करता येईल त्यांनी काम. ते जुन्नर या ठिकाणी वनरक्षक म्हणून काम करतात. त्यासोबतच त्यांनी जुन्नर आणि त्या म्हणजे शिवनेरी आणि त्या सगळ्या परिसरामध्ये जवळपास सत्तर जलशोषक खड्डे निर्माण केले. त्यांनी म्हणजे अवघ्या साठ साठ दिवसामध्ये तीनशे तास काम करून त्या पती पत्नीनं हे खड्डे निर्माण केले. पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे हे केवळ सांगून ते थांबले नाही, ते प्रत्यक्ष काम करायला. त्यासोबतच त्यांनी म्हणजे त्यांचा परिचय जो आहे ना, तर तो परिचय जर वाचून दाखवला तर माझ्यासारख्या प्राध्यापकाची किमान एक पंचेचाळीस मिनिटं जातील, एक तास होईल. पण वेगवेगळ्या लोकांना मदत करणं, मग कधी रस्ता अपघातामध्ये असलेल्या लोकांना मदत करणं असेल, कधी पाऊस पडला म्हणून आलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत करणं असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते सतत मदत करत राहतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासनानं त्यांना वन्यजीव व्यवस्थापनामध्ये एक रजत पदक दिलेलं आहे. त्यासोबतच दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र राज्य सैनिक कल्याण बोर्डाच्या वतीनं त्यांना माजी सैनिक विशेष गौरव पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. सकाळ वृत्तपत्र समूहानं त्यांना विशेष पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. सरपंच परिषदेनं त्यांना पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. असे अनेक अनेक पुरस्कार त्यांना मिळाले मिळालेले आहेत. असे हे रमेश खरमाळे प्रत्यक्ष फील्डवर काम करणारे कार्यकर्ते या परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपणा सर्वांच्या वतीनं मी शब्दसुमनांनी त्यांचं स्वागत करतो. त्यासोबतच या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणजे उद्घाटन कोणी करावं असा प्रश्न समितीसमोर आला आणि माननीय डॉक्टर प्रियदर्शनी कर्वे मॅडम या पदार्थ विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अध्ययन आणि अध्यापनाचं गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतात. पुण्यासारख्या शहरामध्ये असूनही की आपण शहरामध्ये राहतो आणि शहरामध्ये राहिल्यानंतर शहरातला नागरिक हा जास्तीत जास्त कचरा निर्माण करतो आणि हा जास्तीत जास्त म्हणजे जो जेवढा जास्त श्रीमंत तो जास्त कचरा निर्माण करणार, असं याचं हे गुणोत्तर आहे. आणि मग हा जो काडी कचरा निर्माण करतो, ह्या काडी कचऱ्याच्या निर्माणातून जे प्रदूषण होतं त्याच्याऐवजी या काडी कचऱ्याचा वापर करत आपण बायोगॅसच्या निर्मितीचं काही करू शकू का, या संदर्भामध्ये त्यांनी संशोधन केलं. त्यांच्या लक्षात आलं की हा देश खेड्यांचा देश आणि या खेड्यांच्या देशामध्ये आजही इंधनासाठी लाकडाचा वापर केला जातो आणि हा धूर, ती फुकणी, म्हणजे आता शब्दही हे आता कालबाह्य होत चाललेले आहे, ती फुकणी, ते धूर. तर पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी की ही निर्धूर चूल, ही जी चूल आहे ही चूल, या चुलीमध्ये धूर होणार नाही आणि त्या महिलाचे डोळे खराब होणार नाही यासाठी निर्धूर चूल यामध्ये त्यांनी संशोधन केलेलं आहे. यांच्या सोबतच की हा श नागरिक, हा शहरीकरण झालेल्या नागरिकाचा या पर्यावरणावरती काय परिणाम होतो याचं काहीतरी एकक असलं पाहिजे ना, याचं काहीतरी परिमाण असलं पाहिजे. तर परिणाम परिमाण किंवा एकक म्हणजे काय, किंवा दूध किती लिटर, धान्य किती किलो, केळी किती डझन, तर हे डझन, किलो, लिटर, त्या हे जे एकक आहे, हे जे परिमाण आहे, तर अशा स्वरूपाचं ह्या नागरिकांचा या शहरीकरणामुळं, निसर्गाला ओरबाडून घेण्यामुळे काय परिणाम होतो ह्या पर्यावरणावरती, या संदर्भामध्ये त्यांनी एक कार्बन फुटप्रिंट कॅल्क्युलेटर अशी एक नवी संकल्पना आणली. आणि ही अत्यंत महत्वाची आणि नवी संकल्पना होती की आतापर्यंत काय पर्यावरण नाश झाला, खराब झालं, पाणी खराब झालं, असं एक मोघम स्वरूपामध्ये बोललं जाईल, पण त्याला एक शास्त्रीय शास्त्रोक्त आधार घेत त्यांनी ही मांडणी केली. यासोबतच शाश्वत विकास, हवामान बदल असेल, विश्वाचा इतिहास असेल, या क्षेत्रात या विविध विषयांमध्ये ते अध्ययन आणि अध्यापनाचं कामकाज करतात. आपण आपली मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठीमध्ये आपला भाषिक व्यवहार होतो आणि त्यामुळे मराठीमध्ये आपलं विज्ञान आपल्याला समजलं पाहिजे, कारण जगभरामध्ये हे मान्य केलेलं आहे की आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये ज्या सहजतेनं विचार समजतो त्या सहजतेनं परकीय भाषेमध्ये किंवा दुसऱ्या भाषेमध्ये विचार समजतो आणि म्हणून मराठी भाषेमध्ये हे विज्ञान समजलं पाहिजे. या हेतून शैक्षणिक संदर्भ हे द्वैमासिक चालवलं जातं. या द्वैमासिकाच्या मॅडम ह्या संपादक मंडळाच्या सन्माननीय सदस्य आहेत. यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलेलं आहे. यासोबतच दोन हजार तेवीस साली विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान या मंत्रालयामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये देशभरातल्या ज्या पंच्याहत्तर महिलांची निवड करून एक पुस्तिका काढली होती, एक ग्रंथ निर्माण केला होता, त्या ग्रंथामध्ये मॅडमचा मॅडमचा संदर्भ आहे. म्हणजे आपण इथं कुणाला आणलंय हे कृपा करून आपण समजून घेतलं तर आपल्याला पुढे काय करायचंय याची आपण कल्पना करू शकतो. खरं म्हणजे मॅडम किसी तारीफ के मोहताज नहीं है. कहना तो बहुत कुछ चाहता हूं, लेकिन कोई अल्फाज नहीं मिलते आणि त्यामुळं फार काही न बोलता प्रत्यक्षात ते जेव्हा उद्घाटनपर भाषण करतील त्यांच्यामधूनच त्यांचा अधिक परिचय आपल्याला होईल. मी या दोन्ही मान्यवरांचा आपणा सर्वांच्या वतीनं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि हे माझं लांबलेलं परिचय या ठिकाणी थांबवतो.
धन्यवाद सय्यद.